क्या बात है. ए शाबाश, आहा, ए ए शाबाश, क्या बात है, आहा. हॅलो, या ठिकाणी सर्वप्रथम जे उपस्थित राहिले त्या सर्व रसिक प्रेक्षकांना शाहीर साहिल लवंडेचा शाहिरी दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि आणि आता बाईंकडे वळतो. वळायला पाहिजे की नको? आता जे गेले ते गेले, जे गेले त्यांना राम राम. आणि आता काढूया बाईचं काम. हा, काढायचं की नाही? काढायचं की नाही? हा, जे आहेत त्यांचा फक्त आवाज येऊ द्या. इथं याड काढतो बघा कसा. हा, या ठिकाणी शिव झुंजप्रेमी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आलं आहे. नाथ मंडळ आभारी आहे. आता बघा, आता बाईंच्या विषयाकडे वळतो. बाईंनी दुसऱ्या फेरीला आल्यानंतर माझ्या संगीतकारांना मुजरा केला. बघा, मॅडमचे एकूण एक कार्यक्रम, आता पण काल आणि परवाच्या दिवशी कार्यक्रम होता. इकडे शुभमदादा सुतार, सम्यक शिर्के, प्रणितदादा मोहिते हे सगळे दोन दिवस कार्यक्रमाला तिच्याकडे होते. दोन दिवस कंटिन्यू माझ्याच गुरुवर्यांसोबत कार्यक्रम होता. दोन दिवस हिचा कार्यक्रम ह्यांनी वाजवला आणि ऑदर कार्यक्रम पण हेच वाजवतात कंटिन्यू, पण माझा कार्यक्रम असल्यावर हे माझ्याकडे येतात. तर ह्यांना ती विसरली.
आणि बाय दुसऱ्या पहिल्या बारीत तू शायरी मानाचा मुजरा करायला पाहिजे होतीस, पण बाय तुझी आता बोलू काय, बोलू तुझ्या शब्दात, बाय तुझी लायकी नाही बाय, लायकी नाही बाय. हा, चांगल्या शब्दात पाहिजे असेल तर बाय तुझी पात्रता नाही, समजलं काय? हा, तुला मला दोन्ही शब्द यूज करता येतात, तुझी पात्रता नाही बाई कलाकारी करण्याची. हा, त्याच्यानंतर मानाचा मुजरा म्हणते कसा केला, पहिला म्हणते प्रेमाने केला, नंतर म्हणते उभ्यान केला. या ठिकाणी अजय सागवेकर यांच्याकडून बारीक हदलबा खास एकशे एक रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक केलेलं आहे. नाथमंडळ आभारी आहे. म्हणतात काय, पहिला म्हणतात मुजरा बरोबर केला, आता हिला प्रेमाने केला तो पाहिजे. बघा, हिला प्रेमाने केलेला मुजरा पाहिजे, हिला वाकून आणि उभ्याने केलेला हिला नको. हा बाई, तुझा काय प्रॉब्लेम काय आहे? हा, तुझा प्रॉब्लेम काय आहे? तुला वाकूनच पाहिजे ना बाई. वाकून करतो मानाचा मुजरा घे. हा, इकडं थोडीशी ये आणि वाकून करतो माझा घे मुजरा. हो मुजरा. हा काय त्याच्यानंतर काय म्हणतात, माझ्या गवळणीची कटिंग. हा म्हणतात भॉक, तुम्हाला काय बोलायचं होतं तो मला समजला भॉक. हा तुला समजला, तुला पण समजला. हा त्याच्यानंतर काय बघा बाईंची गवळण बघा, शब्द बघा. दया दुधाचे दया दुधाचे माठ मी करून ठेवले तर ब्लॉक, माल दही दूध विकताना तो कशाला राहील स्टॉक. आता स्टॉक राहतो की आपण स्टॉक करून ठेवतो? बोला आता बोला, स्टॉक करून ठेवतो की स्टॉक राहतो? आपण स्टॉक करतो की स्टॉक राहतो? करतो ना. आता बाई काय म्हणते, माल दही दूध विकताना तो कशाला राहील स्टॉक. बाय तुझी ह्याच्यात अक्कल कळते काय. मग नंतर काय म्हणते, तुला पाहून पडलाय शॉक, देखा ना तुझ्या अंडाला नाही लाव जरा लॉक. आता तोंडाला कोण लॉक लावतो काय हो? तोंडाला कोण लॉक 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 लावतो? हा पटता काय हो तुम्हाला विषय? तुझा कोण तो लिखाणा कवी करतो ना, जो कोण लिहितो ना गाणी, त्याला इकडं त्याचा याड काढतो बघ काय तुझं यमक. हा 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 थांबा, घेतो घेतो. काय म्हणते, तोंडाला लावते लॉक. मग आता माझ्या तोंडावर लॉक लावला, मला सांगा कानाच्या तोंडाला लॉक लावला, मग माझ्याकडे दांडा आहे की नाही? दांडा आहे की नाही हो? हा दया दुधाची नासाडी करा, माझ्याकडे दांडा आहे का नाही? हा तुझी हांडी आहे बा अशी फोडी दांड्यान.
साई बुवा म्हणतात मला, तुझा याड काढतो बघ कसा आता. हा नंतर म्हणते काय, हा नमन म्हणते शक्तीतुरा आहे बाय, शक्तीतुरा हा वेगळा बेस आहे आणि नमन वेगळा वेगळा बेस आहे. आधी तू शिकून घे शक्तीतुरा काय आहे ना, तो शिकून घे पहिला आणि नंतर मला सांग. आणि ती त्यांना आवडली ते तुला अक्कल पाहिजे होती की इथे नको पाहिजे ती म्युझिक. हा तुला आवडली तर घेतलीच घे. त्याच्यानंतर म्हणते माझी गायकी ऐकून सगळ्यांना घाम फुटतो. मेले घाम काय फुटेल, घाम आता तुला फुटला आहे. हा नंतर नंतर म्हणते काय, फार भारी दमान दमान दमान. आता तुला दमादमान कसा घेतो बघ. हा हा काय म्हणते, कि, किती हलवतो दमान, अंग भिजल घामान, तरी हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. दादा आता तुम्ही बोला. या ठिकाणी गाव शिव यांकडून एकशे एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे की बाईची साप साला काढा. हा बघा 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 विषय काय, विषय काय यायला बाईनी, किती हलवतो दमान, अंग भिजल घामान. आता मेले घामानच अंग भिजतो भिजतो ना हो. तुझा कोण लेखक आहे ना, जो कवी आहे ना, त्याला साल्या लेखडा त्याचा याड काढतो बघ. काय तुझं यमक आहे? हा विषय काय लिहितात, उगाच काहीतरी करायचं म्हणून लिहायचं म्हणून लिहू नका. हे बा तू बाकीच्यांना तुका लावत असशील, मला लावू नको तू. हा खाली काय म्हणते, तरी हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. आता कुंभकर्ण, तो कुंभकर्ण, कुंभकर्णाला कोण सामान बोलेल काय हो? आवाज येऊ द्या तुमचा. कुंभकर्णाला कोण सामान बोलेल काय? हा कुंभकर्णाला कोण सामान बोलेल काय? हा नाही. मग कोण आहे तो तुझा कवी? हा तो तुझा कवी आहे ना कोण, त्याला सांग मी हा इथं अनुभवी, तू इथं काय पण लिहिशील आणि इथं काय पण गाशील, सहन करणार नाही बाय. हा म्हणते धरून हातात उठत नाही, हलवून काय उठत नाही तो हातात धरून सामान. तो सामान नव्हता बाई, कुंभकर्णाचा विषय गातेस. म्हणते खाली परत म्हणते हलवून कोण उठत नाही तर कुंभकर्ण उठत नाही. मग त्या कुंभकर्णाचं सामान कुठून आणलास? कुठच्या शास्त्रात आहे तुझ्या? का शाळेत जातेस तिकडे शिकतेस, सामान उठत नाही? हा आणि तो इकडे गातेस, तुझा याड नाही काढला ना, तू इकडे ये, तुला सामान देतो कुंभकर्णाचा, घे हातात बघू दे. हा वरती म्हणते वर ढगाळा लागली कळ कळ, पाणी थेंब थेंब पाणी थेंब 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 गळ गळ गळ. आता कुठं गळला हो थेंब थेंब?
आता इथं पण थेंब थेंब गळतोय. हा आता बघा, अं, किती गिराईक आहेत टपून, का बघतोस बोटाने चेपून, अहो काटा काढावा लागतोय जपून, बोलली बाजारात कोळीन तापून, मग मेल्या बघतोस काय र रापून, देव का निवटा कापून. हा हा मेल्या बघतोस काय र रापून, देव का निवटा कापून. बाय त्या निवट्याला फक्त हात लावून बघ. हा तुझ्या दम आहे? हा मेली काय म्हणते, उगाच साला काहीतरी बोलायचं. हा हा निवट्याला हात लावून बघ, गरम आहे का नरम पडला. हा बघशील बघशील काय? हा बघ कटिंग बघ. जाता मंगळवार बाजारी, गर्दी होती खूप सारी. बाय याला म्हणतात कटिंग. हा मला तुझा, मला निवटा नको, मला चिंबोरी पाहिजे बघ. हा बघ बाय काय म्हणतोय. जाता मंगळवार बाजारी, गर्दी होती खूप सारी, सांगतो गंमत तुम्हाला खरी हो, होत्या मावऱ्याच्या नाना परी. बाजाराला गेलो, मावऱ्याच्या नाना परी होत्या. हा मग काय म्हणतोय, निवटा कापून नको देऊ पोरी, निवटा कापून नको देऊ पोरी, मला हवी तुझी चिंबोरी. निवटा कापून नको देऊ पोरी, मला हवी तुझी चिंबोरी. निवटा कापून नको देऊ पोरी, मला हवी तुझी चिंबोरी. निवटा कापून नको देऊ पोरी, मला हवी चिंबोरी. जाता मंगळवार बाजारी, गर्दी होती खूप सारी. जाता मंगळवार बाजारी, गर्दी होती खूप सारी. सांगतो गंमत तुम्हाला खरी हो, त्या मावऱ्याच्या नाना परी. निवटा कापून नको देऊ पोरी, हवी तुझी चिंबोरी. निवटा कापून नको देऊ पोरी, मला चिंबोरी. निवटा कापून नको देऊ पोरी पोरी, मला हवी तुझी चिंबोरी. बाय चिंबोरी देशील तुझी? आ देशील चिंबोरी? मरतीस वाऱ्या करतीली. आणि बाय जातीवंत भोई आहे मी. हा लक्षात ठेव, तुला सांगतो, तुझा याड काढतो. आणि त्याच्यानंतर काय म्हणते, लास्टला काय गाणं घेतलं?
या ठिकाणी समाचार पत्रकार भरणी नाका यांच्याकडून देखील एकशे एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आहे. नाथ मंडळ आभारी आहे. या ठिकाणी बाईने शेवटचं गाणं घेतलं, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. हे गाणं किती जणांनी नाही ऐकलं ते सांगा, किती जणांनी नाही ऐकलं ते सांगा. हे गाणं किती जणांनी नाही ऐकलं त्यांनी सांगा. हे गाणं सगळ्यांनी ऐकलंय की नाही? ओरिजिनल गाणं ऐकलंय की नाही? बाई तुझी ही लायकी आहे, मरतेस, तुझ्याकडे लिखाण नाही, जरा शिक ना. त्या कोण आहे त्याला लिखाण, त्याच्या त्याला तरी बोल, तू तरी शिक, मर. हा, इथं ओरिजिनल सॉन्ग येऊन गाते. वर्धापन दिन आहे, चांगला विषय गा, एखादा देवीचा चांगला गायली असती चालला असता. स्वलिखित असावा, स्वतःकडे काहीतरी ठेव स्वतःच. हा, तुम्हाला सांगतो, खरं सांगतो, हे चालू आहे ना व्हिडिओ, हा तुझ्या युट्यूबला टाका. हा हे, कारण या ऋतिक देवरुखकरच्या त्याचं चॅनल आहे आणि त्याच्या चॅनलला व्हिडिओ पोस्ट असतात. आणि बघा प्रत्येक एकूण एक गा हिच्या बाऱ्या बघायचं, सगळी गाणी तीच, नवीन हिच्याकडे काय नाही. मेले पैसे तर सगळ्यांकडनं वेगवेगळे घेतेस नाही काय, मग गाणी तरी नवीन दे. आता सांगतो तुम्हाला, दोन दिवस महाकाळ बुवांसोबत कार्यक्रम होता. हिची स्तवन तीच, हिचा गणपण तोच आणि हिची गवळण पण तीच. म्हणजे तुझ्याकडे हाय काय नवीन? हा हाय काय तुझ्याकडे स्वतःच? हा, म्हणून माझा तू नाद करू नको, तुला सांगतो. तुला का झोप लागायचीच नाही, तुला साई लवंडेच आठवेल का झोपत पण. हा तुला देतो बघ आता. आता बाईला विषय देतो नाही काय? हा, या ठिकाणी विषय असा आहे की द्रौपदी द्रौपदीचं वस्त्रहरण. जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, ह्या दोन पोरांनी दुःशासन आणि दुर्योधनानं अक्षरशः लाव लाजवलं. एका घरात राहणारे, एका आड्याखाली राहणारे, तरी द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. आणि पिता समान असणारे भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य आणि या सगळ्यांनी बघितलं, ही पोरं अक्षरशः लाजवतात, शर्मेनं मान खाली घालायला लावतात. द्रौपदीचं वस्त्रहरणाचा विषय आहे. ओरिजिनल सॉन्ग आहे. अरे कोण्या जन्माची ही शिक्षा देवा मला तू देतो याद, आणि मग जिला काळीज मानलं माझ, अहो तीच निघाली धोकेबाज. हे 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 ओरिजिनल गाणं आहे. गाणं सादर करत आहे, लक्षात होत्या म्हणायचं आहे काय? अहो काही समजे ना वागती अशी का, राहून एकाच हो वाड्यात. हे एका आड्यात राहणारे अक्षरशः लाजवतात. आणि म्हणून म्हणायचं आहे काय बघा, काही समजे ना वागती अशी का, राहून एकाच हो वाड्यात, आणि मग सभाजनांच्या ओराड्यात, आणि पोर हिला धावतात वाड्यात. आवाज कुठे आहे तुमचा? आवाज कुठे आहे त्यांचा? गेले सगळे. सभाजनांच्या या राड्यात पोरही लाजवतात वाड्यात, पोरही लाजवतात वाड्यात, पोरं हिला नव्या, पोरही लाजवतात वाड्यात. आता गाण्यात बोलून तुम्ही बघा, सभाजनांच्या ओराड्यात पोरही लाजवतात वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरही लाजवतात वाड्यात,
सभाजनांच्या ओराड्यात पोरईला धावतात वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरईला धावतात वाड्यात.
काही समजे ना वागती अशी का, राहून एकाच वाड्यात, काही समजे ना वागती अशी का, राहून एकाच वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरीला धावतात वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरीला धावतात वाड्यात.
सभाजनांच्या ओराड्यात पोरईला धावतात वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरईला धावतात वाड्यात.
द्रौपदीची सोडता साडी घातली खाली मान, जगामध्ये कुरुकुलाची घालविली शान, जगामध्ये कुरुकुलाची घालविली शान, जगामध्ये कुरुकुलाची घालविली शान. भीमासारखा सुनी गडी दम नाही हो या जाड्यात, भीमासारखा सुनी गडी दम नाही हो या जाड्यात. सभाजनांच्या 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 ओराड्यात पोरी लवतात वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरी लवतात वाड्यात. काय समजेना वागती अशी का पाहुणे कात हो वाड्यात, काय समजेना वागती अशी का पाहुणे कात हो वाड्यात. सभाजनांच्या ओराड्यात पोरी लवतात वाड्यात, सभाजनांच्या ओराड्यात पोरी लवतात वाड्यात. बाईंची पिसा काढलेली की नाही हो? फक्त एक शेवटचा आवाज आहे. बाईंची पिसा काढलेली की नाही? नक्की ना? तुम्हाला बाई आवडली की नाही? आवडली की नाही? नक्की? अजून एक वार होता, एक डोस होता बाईसाठी, पण हा तो ठेवतो, तो ठेवतो, तो नाही का? काय करू, काय करू? राहू दे ना, हा राहू दे, एक नको, जास्त नको, नाही तर बाईला घरात जायचं आहे. आरतीला बोलून बघूया येतात काय. हा घेऊ? नको नको, जाऊ द्या, नको, बाईला घरात जाऊ द्या. हॅलो हॅलो, राहू द्या, राहू द्या बाईंना. आपण बाईंना वाड्यावर घेऊ नंतर कधीतरी भेटतील बाई. हा एक शेवटचं गाणं घेणार आहे मुकडा, आणि मॅडमनी आरतीसाठी यायचं आहे. मॅडमना विनंती आहे, आल्या तर ठीक, तुम्हाला मान देण्याचा प्रयत्न करतोय. हा अरे आई काय काई आई झोलाई, आई काळ काई आई झोलाई, अग तुला पाहिले मी डोळे भरून गाई, जातो आज वंदन करून गाई.
जातो आज वंदन करून गाई, जातो आज वंदन करून गाई, जातो आज वंदन करून गाई, जातो आज वंदन करून. आई काळकाई आई झोलाई, आई काळकाई आई झोलाई, पाहिले डोळे भरून गाई, जातो आज वंदन करून गाई, जातो आज वंदन करून गाई, जातो आज वंदन करून गाई, जातो आज वंदन करून. हॅलो, या ठिकाणी मॅडमना विनंती आहे, येत असलात तर लवकर या, वेळ खूप झालेला आहे, नाहीतर मी चालू करतोय, तुम्ही या. सदा सर्वदा नाही घेतोय मी, तुम्हाला जेवढा नाचायचं तेवढा नाचा, मी स्लो मध्ये घेतोय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघु नायका मागणे आता सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता सदा. दूर नका जाऊ, दूर नका जाऊ.
काठी डाव मांडला.
वाळवंटी चतुर्भागीच्या काठी डाव मांडला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
या ठिकाणी माझी दुसरी बारी समाप्त झाली असे जाहीर करतो. धन्यवाद. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.